जिंकण्यासाठी नऊ चेंडू आणि तेवीस धावांची गरज. साई संघाला हा सामना जिंकत असेल. नऊ चेंडू आणि तेवीस धावा. आणि पुन्हा एकदा पाहूया ते शुभम गाऊट याने सुरेख अशी गोलंदाजी म्हणावी लागेल. त्यात चेंडू आणि तेवीस धावांची गरज. पाहूया पुन्हा एकदा आपण आणि उंच असा चटवलेला चेंडू या ठिकाणी सुरेख असे क्षेत्ररक्षण म्हणावे लागेल. ते
आणि पुन्हा एकदा संदेश भाऊने विकेट घेतलेला आहे.
या ठिकाणी धावचीत झाला तो आणि संदेश मोरे. सलामीचे फलंदाज प्रफुल, नॉन स्ट्राईक फलंदाज मयूर.
Ranavade vs Sai सामना आहे, सेमीफायनलचा सामना आहे.
वैयक्तिक पहिलं आणि संघादेखील पहिलं षटक
तर आता बघूया या सामन्यामध्ये कोण कुठचा संघ विजेता होतोय.
जलदगती गोलंदाज रईस.
रानवडे यांची बॅटिंग आहे पहिले.
पाहूया आपल्या अनुभवाचा रईस कोणत्या प्रकारे वापर करतात.
प्रफुलने स्ट्राईक घेतली आहे
त्याला प्रफुलसाठी
आणि हा उत्तुंग असा षटकार मंदिरावरती.
रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला न रानवडे गावाचा नाव लागलाय गाजायला.
वेल बॅट, वेल बॅट.
रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला न रानवडे गावाचा नाव लागलाय गाजायला.
रईस यांचा पुढील चेंडू प्रफुलसाठी. पाहूया प्रफुल आणि पुन्हा एकदा प्रफुल यांना चेंडू काहीच समजला नाही. निर्धाव चेंडू, एक निर्धाव चेंडू टाकला होतो साई संघाचे जलदगती गोलंदाज रईस यांनी. पुढील चेंडू रईस याच्या प्रफुलसाठी आणि लेफ्ट साईडला चढवला चेंडू, एक धाव पूर्ण केले आणि या एकाच धावेवर त्यांना समाधान मानावं लागेल. या एक या धावसंख्येने संघाची वाढती धावसंख्या बिनबाद सात धावा.
हा हा हा.
पुढील चेंडू रईस यांचा मयूरसाठी. मिस्टर थ्री सिक्स्टी नावाने ओळखतो. पाहूया आणि या ठिकाणी झेलबाद झाले ते मयूर लोखंडे.
मयूर हे झेलबाद झालेले आहेत.
पहिल्याच चेंडूवर झेलबाद सुरेख उत्तम असं क्षेत्ररक्षण केलं ते साई संघाचे क्षेत्ररक्षक याने.
पहिल्या चेंडूवरती झेलबाद.
आणि मयूर यांच्या रूपात रानवडे संघाला पहिला धक्का लागलाय.
शरद भाऊ हे आपले अंपायरचं काम करत आहे तिकडं. हे पहा, आणि आता कल्पेश भाऊ आले आहेत. आता बघूया आपल्या संघासाठी काय करत आहेत कल्पेश भाऊ.
नवरंगी धावा धरून कमाल आलेले नवीन फलंदाज रानवडे संघाचे डावखुरे फलंदाज कपी दारवे. पाहूया रईस यांचा पुढील चेंडू कपीसाठी. कपी आपल्या संघासाठी काय कामगिरी करतात आणि या ठिकाणी एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावाचा प्रयत्न या ठिकाणी आणि दुसरी धाव घेता घेता धावचीत झाले तो कपी.
आणि धावचीत झालेले आहेत ते कपी भाऊ.
म्हणावं लागेल संघाकडून.
दोन रन काढण्याच्या प्रयत्नामध्ये कपी भाऊ आऊट झालेले आहेत.
यांच्या रूपात लागलाय आणि दळण बनवणारा नवीन फलंदाज सिद्धांत पाटील.
आणि आता तिसरे फलंदाज सिद्धांत पाते येत आहेत. तर ते पाहूया आपल्या रानवडे टीमसाठी काय करत आहेत ते.
कपिल बॉल बनवला आहे नवीन फलंदाज रानवडे संघाचे अनुभवी खेळाडू सिद्धांत पाटील. रईस यांचा फुलगुण सिद्धांतसाठी आणि सिद्धांत सगळे
आणि सुरेख अशी झेल घेतलेली आहे सिद्धांत भाऊंची.
रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबालान रानवडे गावाचा नाव लागलाय गाजायला. रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबालान रानवडे गावाचा नाव लागलाय गाजायला. रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबालान रानवडे गावाचा नाव लागलाय गा.
घेऊन आले ते साई संघाचे जलदगती गोलंदाज आकाश. आकाश यांचा पुढे चेंडू कपिलसाठी. पाहूया कपिल यांनी आतापर्यंत आपल्या पहिल्या चेंडूवर एक षटकार मारला होता, संघाचे खाते खुलले होते. पुन्हा एकदा ऑफ साईडला चढवला चेंडू, एक धाव पूर्ण केले आणि दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि या ठिकाणी दोन धावा घेण्यात त्यांना यश मिळालेलं आहे. सुंदर
रानवडे संघाची धावसंख्या दहा झाली आहे.
पुढील चेंडू प्रफुल्ल प्रफुल आणि लेफ्ट साईडला चटवला चेंडू, एक धाव पूर्ण केले आणि आता दुसऱ्या धावाच्या प्रयत्नात त्या ठिकाणी दुसरी धाव सुद्धा पूर्ण केले ते प्रफुल याने. सुंदर रनिंग बिटवीन the wicket म्हणावे लागेल की प्रफुल आणि संदेशांचे. सर्व संघाच्या खेळाडूंना विनंती असेल की नावाजलेले स्टार यश मिळाले ranavade संघाला. या दोन या धावसंख्येनंतर संघाची वाढती धावसंख्या चौदा धावा. पुढील चेंडू आकाशचा प्रफुलसाठी. पाहूया एक साई संघाचे जलदगती गोलंदाज आकाश आणि पुन्हा एकदा ऑफ साईडला चकवलेला चेंडू, एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावाच्या प्रयत्नात आणि या ठिकाणी दोन धावा पूर्ण करण्यात यश मिळाले ते ranavade संघाला. आणि या दोन या धावसंख्येनंतर संघाची वाढती धावसंख्या सोळा धावा. आकाशाचा प्रफुलसाठी पाहूया प्रफुल आपल्या संघामध्ये काय करतात आणि पुन्हा एकदा ऑफ साईडला चढवलं चेंडू, या ठिकाणी गोल चुकलेला आहे. या ठिकाणी एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावाच्या प्रयत्नात दोन धाव पूर्ण केल्यात आणि तिसऱ्या धावेला धावचीत झाला तो प्रफुल. या ठिकाणी दोन धावा घेण्यात त्यांना यश मिळाले आणि या दोन या धावसंख्येनंतर संघाची वाढती धावसंख्या अठरा धावा. शेवटचा चेंडू असेल.
चार गडी बाद आणि अठरा धावा झालेल्या आहेत आपल्या ranavade संघाच्या.
चार गडी अठरा धावा. ranavade संघाची धावसंख्या झाली चार गडी बाद अठरा धावा.
आता सुमित भाऊ आलेले आहेत, बघूया सुमित भाऊ आपल्या संघासाठी काय करत आहेत. आणि या साईडला संदेश भाऊ आहेत आणि संदेश भाऊ आपल्या टीमसाठी काय करत हे आता आपण आजच्या या बॉलमध्ये पाहूया.
या ठिकाणी चालू असणारा सेमीफायनलचा पहिला सामना ranavade वर्सेस sai.
आणि संदेश भाऊने मारलेला आहे हा उत्तुंग असा षटकार.
आकाशचा पूर्ण संदेशासाठी सुरेख अशी फलंदाजी करताना संदेश आपल्या ranavade संघासाठी
रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला न ranavade गावाचा नाव लागलाय गाजायला. रायगड जिल्ह्यात.
ranavade संघाचे चोवीस धावा झालेल्या आहेत आणि बारा चेंडू आणि पंचवीस धावांची गरज आहे साई संघाला.
जिंकायचं असेल तर बारा चेंडू पंधरा शरद चव्हाण यांचे चिरंजीव सुयोग चव्हाण यांचा वाढदिवस आणि या छोट्या चिमुकल्याला श्री गणेश cricket क्लब कडून वाढदिवसाच्या
रानवडेचा संघ आता फिल्डिंगसाठी आलेले आहेत, पाहूया आता आपण. रोहन भाई फिल्डिंग करायची आहे, जिंकायचं आपल्याला. रोहन भाऊना कुठे ठेवतेत?
संध्याकाळी सर्वांनी ठीक आठ वाजता केक कापण्यासाठी यांच्या घरी एकत्रित जमायचं आहे.
अरे बसव.
जेवणाची तसेच नाश्त्याची पूर्णपणे
प्लॅन चाललाय, प्लॅन चाललाय आता रानवडेवाल्यांचा.
रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला न रानवडे गावाचा नाव लागलाय गाजायला.
काय वेल फील्ड, वेल फील्ड,
रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला न रानवडे गावाचा नाव लागलाय गाजायला.
पटापट फिल्डिंग लावा रे तुषार भाई. एम बी आमची जास्त जाते.
रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला न रानवडे गावाचा नाव लागलाय गाजायला. रायगड जिल्ह्यात.
आता संदेश भाऊ ओव्हर टाकत आहेत.
सेमीफायनलचा दुसरा सामना मांजरी वर्सेस रानवडे बी.
पाहूया संदेश भाऊ आपल्या टीमसाठी कशा प्रकारे बॉलिंग टाकत आहेत ते.
पहिला चेंडू रईससाठी
कॅच घे, कॅच पाहिजे.
आणि
अरे वेल कॅच, वेल कॅच.
मुजम्मीर आपल्या संघासाठी
संदेश भाऊने पहिल्या बॉलमध्ये पहिला विकेट घेतलेला आहे आणि आता दुसरा बॉल टाकायला सज्ज झालेले आहेत.
जिंकण्यासाठी साई संघाला अकरा चेंडू आणि पंचवीस धावांची गरज.
पाहूया संदेश भाऊ आपल्या टीमसाठी पुन्हा एकदा कशा प्रकारे बॉलिंग टाकत आहेत.
सुंदर अशी गोलंदाजी करताना
आणि संदेश भाऊ इकडे फिल्डिंग लावत आहेत आणि हे पहा इकडे तुषार भाऊ आहेत, हे या साईडला ओढले आहेत आणि संदेश भाऊ आता दुसरा बॉल टाकत आहेत.
संदेशांचा पुढील चेंडू मुजम्मीरसाठी पाहूया. मुजम्मीर आणि सुरेख असा चढवला चेंडू लेफ्ट साईडला एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, परंतु सुरेख असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. परंतु
फिल्डिंग, फिल्डिंग.
त्या ठिकाणी एकच धावावर त्यांना समाधान मानावं लागेल. एक या धावसंख्येने साई संघाचं खातं उघडलं आहे. जिंकण्यासाठी
आणि हे पहा दीप भाऊ इकडे फिल्डिंग करत आहेत.
आणि
दीप भाऊ बॉल सोडायचा नाही हा, पडला तरी कॅच घ्यायची, बॉल सोडायचा नाही अजिबात.
साई संघाला दहा चेंडू आणि चोवीस धावांची गरज.
दहा चेंडू आणि चोवीस धावांची गरज आहे साईवाल्यांना.
सुंदर अशी गोलंदाजी करताना आपल्या अनुभवाचा पुरेपूर वापर करताना संदेश मोरे, रानवडे संघाचा एक स्टार अष्टपैलू खेळाडू म्हणून याची ओळख आहे तो संदेश मोरे.
आता संदेश भाऊ आपल्या टीमसाठी बॉलिंग करत आहेत. पाहूया कशा प्रकारे पुन्हा एकदा बॉ गोलंदाजी करतील ते आता आपण पाहूया.
चेंडू रईससाठी आणि
आणि हा अवंतरण अशी अवंतर धाव अशी वाईटच्या स्वरूपामध्ये संदेश भाऊने बॉल टाकलेला आहे.
संघाची वाढती धावसंख्या एक गडी बाद दोन धावा. जिंकण्यासाठी तेवीस धावांची गरज. दहा चेंडू आणि तेवीस धावा. तेवीस चेंडू संदेशांचा
बॉलिंग, बॉलिंग, बॉलिंग.
काही समाधान आहे. सुरेख गोलंदाजीचा नमुना म्हणावा लागेल. आपल्या होम ग्राउंडचा पुरेपूर वापर संदेश
गांधी सावरकर गुरुजी देती साथ लाख मोलाची, देती साथ लाख मोलाची,
जिंकण्यासाठी नऊ चेंडू आणि तेवीस धावांची गरज. साई संघाला हा सामना जिंकत असेल. नऊ चेंडू आणि तेवीस धावा. आणि पुन्हा एकदा पाहूया ते शुभम गाऊट याने सुरेख अशी गोलंदाजी म्हणावी लागेल. त्यातल्या होम ग्राउंडवर संदेश
आणि संदेश भाऊने पुन्हा एकदा विकेट घेतलेला आहे आणि हा जोश पाहू शकतो आपण रानवडे संघाचा.
रणवीर संघाचा स्टार अष्टपैलू खेळाडू म्हणून संदेश मोरे. सुरेख क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल
कडक.
शुभम बाईकचं. संदेश मोरे
आणि हा हे बघा रानवडे संघाचा पब्लिक इकडे बसले आहेत आणि आनंद घेत आहेत आपल्या टीमचं.
त्याबद्दल शांताराम घाट यांच्याकडून त्यांना पन्नास रुपयाचं पारितोषिक आले आहे.
छान प्रकारे क्रिकेट खेळले आहेत आपले रानवडे संघ. आणि संदेश भाऊंचा आता कशा प्रकारे आपल्या टीमसाठी बॉलिंग करत आहेत ते आपण पुन्हा एकदा पाहूया. हे पहा संदेश भाऊ इकडे ओव्हर टाकत आहेत
साई संघाला
आणि पुन्हा एकदा संदेश भाऊ सज्ज झालेले आहेत आणि डॉट बॉल गेलेला आहे.
बोलबाला
Bowling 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 Moru bowling Moru
Raigad जिल्ह्यात
bowling bowling Deep भाऊ दीप भाऊ बॉलिंग.
गावाचा नाव लागलाय गाजायला.
आतापर्यंत पाच चेंडू टाकले आणि फक्त आणि फक्त दोन धावा दिल्या. आठ चेंडू आणि तेवीस धावांची गरज. पाहूया पुन्हा एकदा आपण आणि चपळलेला चेंडू या ठिकाणी सुरेख असे क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल.
आणि पुन्हा एकदा संदेश भाऊने विकेट घेतलेला आहे.
ग्रामस्थ मंडळ आणि महिला मंडळ देतो या साथ सदा, देतो या साथ सदा, ती देतो या साथ सदा. होतो अक्षय तृतीयाच्या निमित्ताने मूर्त आयोजनाचा, मूर्त आयोजनाचा, मूर्त आयोजनाचा. आदर्श स्वाभिमानी नाव मिळाला गावाला न
आणि साई संघाला जर जिंकायचं असेल तर सहा चेंडू आणि बावीस धावांची गरज आहे.
रायगड जिल्ह्यात
तर आता पाहूया रानवडे संघ कशा प्रकारे ओव्हर टाकत आहे आणि कशा प्रकारे फिल्डिंग करत आहे ते आता आपण पाहूया.
हायलय तो बोलबाला न रानवडे गावाचा नाव लागलाय
हा इकडं इकडं सहा चेंडू आणि बावीस धावांची गरज आहे आणि आता तुषार भाऊ ओव्हर टाकण्यासाठी आलेले आहेत. तर तुषार भाऊ आपल्या संघासाठी कशा प्रकारे ओव्हर टाकतील ते आता आपण पाहूया.
आणि संदेश भाऊ, मोऱ्या भाऊ हे तुषार भाऊंना कानमंत्र देण्यात येत आहेत. ते आता पाहूया कशा प्रकारे तुषार भाऊ आपल्या संघासाठी ओव्हर टाकत आहेत ते आता आपण पाहूया. आणि तुषार भाऊ सज्ज झाले आहेत बॉलिंग टाकण्यासाठी आणि हा त्यांचा पहिला बॉल आणि हा इकडे मारलेला आहे दोन रन. डिक्लरच्या स्वरूपामध्ये इकडे बॉल मारलेला आहे. आणि आता साई संघांना जिंकण्यासाठी पाच चेंडू आणि वीस धावांची गरज आहे. तर आता साई संघ आपल्या टीमसाठी कशा प्रकारे खेळी खेळतील ते आता आपण पाहूया.
रानवडे गावाचा नाव लागलाय हो गाजायला. रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला रानवडे गावाचा नाव लागलाय.
आणि शरद भाऊ आपल्या टीमसाठी अंपायरचं काम करत आणि सुरेख प्रकारे ते अंपायरचं काम करत आहे. सकाळपासून सज्ज आहेत इथे. आणि तुषार भाऊंचा दुसरा बॉल पाहूया आणि हा डॉट बॉलच्या स्वरूपामध्ये तुषार भाऊंनी टाकलेला आहे आणि प्रफुल्ल भाऊंनी छान प्रकारे फिल्डिंग केलेली आहे विकेटच्या पाठीमागे.
जिंकण्यासाठी चार चेंडू
आणि रानवडे संघ होप्स देते वेळीच आपल्या टीमला हे आपण पाहू शकता.
साई संघाला जिंकत असेल तर
आणि तुषार भाऊंचा तिसरा बॉल कसा लागत आहेत आणि हा पुन्हा एकदा डॉटच्या स्वरूपामध्ये
निर्धाव चेंडू.
बॉलिंग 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 तुषार भाऊ.
गोलंदाजी करताना तुषार तांदलेकर.
छान प्रकारे गोलंदाजी तुषार भाऊने केलेली आहे आतापर्यंत.
साई संघाला हा सामना जिंकण्यासाठी तीन चेंडू आणि वीस धावांची
तीन चेंडू आणि वीस धावांची साई संघांना गरज आहे जिंकण्यासाठी.
आणि वीस धावा.
आणि ही उंच अशी झेल गेलेली आहे, पाहूया झेल घेतेत काय आणि छान प्रकारे झेल घेतलेले आहे संदेश मोरे यांनी. आणि जवळजवळ रानवडे संघ हा विजेता होण्यामध्ये सज्ज झालेला आहे असं वाटतंय. आता पाहूया पुन्हा एकदा.
रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला रानवडे गावाचा नाव लागलाय गाजायला. रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला रानवडे गावाचा नाव लागलाय गाजायला. रायगड
रानवडे संघ जवळजवळ आता फायनल मध्ये प्रवेश करत आहेत.
हा संघ फायनलमध्ये प्रवेश करणारा पहिला संघ असेल. तुषारांचा पुढे चेंडू साई संघाचा फलंदाजी पाहूया.
आणि वेल बॉल,
सुरेख अशी गोलंदाजी करताना
बॉलिंग बॉलिंग तुषार बंधू.
तुषार तांदलेकर यांनी
तुषार तांदेकर यांनी खूप सुरेख अशी गोलंदाजी केलेली आहे.
आपल्या संघाच्या विजयामध्ये मोलाचा वाटा उचलला.
शांताराम घाट यांच्याकडून त्यांना शंभर मिळाला आहे.
कॅच आहे, कॅच आहे आणि इकडे झेल बाद झालेले आहेत.
सहा चेंडूमध्ये अवघ्या दोन धावा
शबाश शबाश.
आपल्या संघाला विजय मिळवून दिला.
आणि संघ विजेता झालेला आहे रानवडेचं.
ranavade संघ फायनल मध्ये प्रवेश करणार आहे.
रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला न ranavade गावाचा नाव लागलाय गाजायला. रायगड जिल्ह्यात हायलय तो बोलबाला न ranavade गावाचा नाव लागलाय गाजायला.
अभिनंदन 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 अभिनंदन. हे बघा विजेता संघ विन झालेला आहे. सेमी फायनलचा संघ विन झालेला आहे. अभिनंदन अभिनंदन. ए अभिनंदन दीप भाऊ, अभिनंदन अभिनंदन. हा अभिनंदन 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 भाऊ.
आणि संदेश मोरे
Well field well field well bat.
तुषार सांगलीकर यांना त्यांनी उत्तम प्रकारे गोलंदाजी केली.
छान पद्धतीने फिल्डिंग आणि बॉलिंग बॅटिंग दोन्ही छान पद्धतीने केलं, त्याच्यामुळं ranavade संघ ही फायनलमध्ये सुखरूप पोहोचलेला आहे. आणि.